नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात एक खळबळजनक खुलासा करून देणारी मोठी बातमी समोर येत आहे. Eknath Shinde यांना सर्वात मोठा झटका बसला आहे. शिंदेसोबत गुवाहाटीला गेलेला, शिंदे यांच्या सतत सोबत असणारा, सर्वात विश्वासू समजला जाणारा सहकारी हा बडा नेता आता Eknath Shinde यांच्यापासून दूर होऊन Uddhav Thackeray यांच्याजवळ जात आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर आपण जर अद्यापही आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या कित्येक दिवसापासून Uddhav Thackeray हे बॅक फूटवर होते, मात्र अचानक Uddhav Thackeray यांची शिवसेना गगनभरारी घेताना दिसत आहे. त्याला कारणही तसंच आहे. काही दिवसापूर्वी Uddhav Thackeray आणि राज ठाकरे या दोन्ही बंधूंचा मेळावा जेव्हा संपन्न झाला तेव्हापासूनच Uddhav Thackeray हे फॉर्ममध्ये आले आहेत. तर इकडे Eknath Shinde यांचं टेन्शन वाढताना दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे Eknath Shinde यांच्या गटामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून जे इनकमिंग चालू होतं ते आता कुठेतरी थांबल्याचं दिसत आहे. कारण आजपर्यंत ज्या ज्या नेत्यांनी Eknath Shinde यांच्या गटामध्ये प्रवेश केला होता त्या सर्व नेत्यांना Eknath Shinde हे फक्त आश्वासन देत आहेत व त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत असा आरोपही यावेळी शिंदे गटातील नेत्यांनी केला आहे. यामुळे आता शिंदे गटामध्ये प्रवेश करताना काही नेते आता विचारही करत आहेत. यामुळे शिंदे गटातील प्रवेशाची इनकमिंग आता थांबलेली दिसत आहे. त्यातच गेल्या काही दिवसापासून प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी एक आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला मात्र Eknath Shinde गटाकडून आणि देवेंद्र फडणवीसांकडून दुर्लक्ष केल्याचंही चित्र समोर येत होतं. मात्र या आंदोलनाला विरोधी पक्षनेते Uddhav Thackeray, sharad pawar यांची राष्ट्रवादी, मनसेचे राज ठाकरे व इतर छोट्या मोठ्या प्रादेशिक पक्षांनी पाठिंबा दर्शवला होता. यावेळी आंदोलनात बच्चू कडू यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता की तीन वर्षापूर्वी Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेत जे बंड झालं होतं त्या बंडातून अनेक लोकांनी, अनेक आमदारांनी, खासदारांनी, नगरसेवकांनीही ठाकरेंची साथ सोडून Eknath Shinde यांच्यासोबत गेले होते. यामध्ये आपल्याही नावाचा समावेश होता. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे? यावर प्रतिक्रिया देताना प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू म्हणाले, होय, मी Eknath Shinde यांच्यासोबत गुवाहाटीला गेलो होतो, पण Eknath शिंदेंनी पक्षप्रमुखाच्याकडूनच धनुष्यबाण काढून घेणे आणि पक्षचिन्हावर दावा करणे हे अत्यंत चुकीचं आहे. जर बंडखोरीच करायचे असेल तर तुम्ही तुमचे आमदार, खासदार आणि तुमच्या सोबत येतील त्या नगरसेवकांना घेऊन बाजूला व्हा, दुसरा पक्ष स्थापन करा किंवा दुसऱ्या पक्षामध्ये विलीन व्हा.
पण असे दुसऱ्यांच्या पक्षावर डोळा ठेवून त्यांचे पक्ष काढून घेणे, चिन्ह काढून घेणे हे योग्य नाही आणि ही चूक एकनाथ शिंदेंनी केली आणि त्यांच्यासोबत जाऊन मी ही चूक केलो की काय असाही प्रश्न आता मला कधी कधी पडत असतो. कारण उद्धव ठाकरेंनी मला मंत्रिपद दिलं, मला सगळं काही सन्मान दिलं, पण आता मला त्याच गोष्टीचा पश्चाताप होत आहे की मी eknath shinde यांच्यासोबत गुवाहाटीला का गेलो, असं यावेळी पत्रकारांशी बोलताना बच्चू कडू यांनी सांगितलं. यावेळी या प्रश्नावर आता eknath shinde काय उत्तर देणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण eknath शिंदेंनी जेव्हा बंड केलं तेव्हा eknath shinde यांच्याबरोबर जे आमदार, खासदार, नगरसेवक गेले होते त्यांना एकतरी ईडीची भीती दाखवण्यात आली असेल किंवा पैशाचं आमिष दाखवण्यात आलं असेल, कारण ते कधीच मनाने तिकडे गेले नाहीत असं तरी एकंदरीत वाटत आहे. त्यामुळे मित्रांनो, uddhav thackeray यांच्याकडे आता भलेही पक्ष नाही, चिन्ह नाही, नावही नाही, पण मात्र येणाऱ्या पुढील महिन्यामध्ये कोर्टाच्या निकालामध्ये ठाकरे यांची बाजू ही मजबूत असून लवकरच uddhav thackeray यांना धनुष्यबाण, नाव, चिन्ह, पक्ष हे सगळंच मिळू शकतो. यावर तुम्हाला काय वाटतं? uddhav thackeray यांना परत एकदा धनुष्यबाण, चिन्ह, नाव मिळावं का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. धन्यवाद.